सर्वांना जय भारत, जय संविधान. मित्रांनो, आज आमच्या आदर्श ग्रामपंचायतमध्ये मतदार जागृती आणि मतदान केंद्रही इथं आहे. या मतदान केंद्रावरती सुशोभीकरणही केलेलं आहे. आकर्षक रांगोळी आणि मतदार जागृतीसाठी स्लोगन्सही लिहिलेले आहेत. सर्वांनी जागृतपणे मतदान करायचं आहे आणि मतदानाचा प्रतिसादही आमच्या आदर्श ग्रामपंचायत ढोरखेडा येथे खूप छान आहे. जागृत नागरिक आहेत. 102 वर्षाचे आजोबाही इथे मतदान स्वतः येऊन करतात आणि आपण बघू शकता हे किती सुंदर दृश्य आहे. आणि एक जागरूक नागरिक म्हणून जो मतदाराचा अधिकार आहे तो बजावताना आमचे मामाश्री आणि ग्रामपंचायतचे कर्मचारीसुद्धा इथे खूप मेहनतीनं काम करतात. आपणही आपल्या ज्या गावी आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे तिथे जाऊन आपला मतदानाचा जो अधिकार आहे तो आपण बजावावा. आणि इथं मतदार जागृती एक सेल्फी पॉईंटसुद्धा आमच्या आदर्श ग्रामपंचायत ढोरखेडानं ठेवलेला आहे. आपण बघू शकता की किती सुंदर हा सेल्फी पॉईंट आहे आणि याच्यावरती स्लोगनही खूप छान लिहिलेले आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये कधी मतदान आहे हे आपण खात्री करून आपणही अवश्य मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो. मी संदीप आपली रजा घेतो. धन्यवाद.